सरकारने, केंद्र सरकारने घोषणा केली ज्यूस टू इथेनॉल हा नवा मार्ग त्यांनी सुरू केला आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या कारखानदारांनी डिस्टलऱ्या उभ्या केल्या आणि अचानक घोषणा केली की ज्यूस टू इथेनॉल बंद. ज्यूस टू इथेनॉल बंद म्हटल्यावर महाराष्ट्रातले वीस बावीस कारखाने संकटात आले, ते अडचणीत आले. काय आणि म्हणून म्हणून अध्यक्ष महोदय, हे जे सगळे साखर कारखानदार आहेत ते सगळे अडचणीत आहेत. मी तुमच्या सरकारचं अभिनंदन करेन. आत्ताच एक बातमी आमच्याकडे आलेली आहे की आपण महाराष्ट्रात तुमचं सरकार स्थिर राहण्यासाठी जवळपास फार नाही पण एकोणीसशे कोटी रुपये हे एन सी डी सी कडून राज्य सरकारकडे कर्ज घेतलं आणि महाराष्ट्रातल्या जवळपास तेरा कारखान्यांना आपण ते वाटायचं ठरलेलं आहे. हे सगळे कोण आहेत कारखानदार? हे कारखानदार म्हणजे लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना, संत दामाजी सहकारी साखर कारखाना, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, लोकनेते मारुतराव घुले सहकारी साखर कारखाना, Kisanveer Satara cooperative sugar factory, Kisanveer Khandala, असे सगळे आपले सध्या जे तुमचं लोकसभेत ज्यांनी सेवा केलेली आहे त्या सगळ्यांना त्यांचा उपकार फेडण्याचं काम आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आमची काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही, कारण कारखान्याच्या नाही नाही कारखान हे सगळे संकटात असणारे कारखाने, मी अभिनंदन केलं ना, मी विरोध कुठे केला? मी मी तुमचं अभिनंदन केलं की ह्या कारखान्यांना, तेरा कारखान्यांना तुम्ही मदत केली, पण आमच्या अशोक पवारांचा कारखाना ह्यात घेतला असता तर ह्याला अधिक चांगलं स्वरूप निर्माण झालं असतं. तुम्ही कुणावर अन्याय करणारे मंत्री नाही आणि त्यामुळं त्यामुळं यांची जेवायची वेळ साहेब नऊ वाजताची आहे.
संपूया साहेब आता.
<laughs> त्यामुळे अशोक पवारांचा कारखाना हा करायला काहीच हरकत नव्हती, पण ते नाव राहून गेलं. दोन तीन असे कारखाने आहेत की ज्यांना नाही ज्यांना हातात कमळ घेता आला नाही, ज्यांना हातात घड्याळ बांधता आलं नाही, अशा अशा सर्वांना आपण म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट कशी असते ती सर्वांना बरोबर घेऊन घ्यायची असते.
मंत्री महोदय संपूया आता, बसून बोलू नका.
ठीक आहे, पण सरकारने घेतलेला निर्णय जो आहे त्याच्यात हे कारखाने वाचतील. हे सगळे कारखाने अडचणीत आलेले, संकटात आलेले कारखाने आहेत, यांनी कारखाने सरळ चालवले नसतील, काही संकट असतील त्यांची, आणि त्यांना तुम्ही मदतीला धावून आला आणि दोन एक हजार कोटी रुपये हे आज तुम्ही त्यांना वाटप करताय याबद्दल आपलं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. मी याला विरोध करत नाही. मनातून तुमच्या जी चांगली भावना तुमच्या मनात या क्षणी मला तुमच्या चेहऱ्यावर दिसते आहे तीच भावना तुमच्या मनात असेल अशी अपेक्षा मी या निमित्तानं करतो. पण अध्यक्ष महोदय, विनोदाचा भाग जाऊ दे, पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी संकटात आलेला आहे आणि या अडकलेल्या संकटात असलेल्या शेतकऱ्यांनी तुम्ही आता तुमचे वर दिल्लीत संबंध चांगले आहेत असतील मला खात्री आहे, तुमचे तर पूर्वीपासूनच चांगले होते, त्यामुळे जुनी ओळख तुमची आहे, त्यामुळे तुम्ही ज्यूस टू इच हा प्रश्न सोडून द्या. हा फार फार महत्वाचा प्रश्न आहे. आणि बाकीचे हे पहिले एक दोन तीन ह्यांना काही जमणार नाही, पण तुम्ही कानात जाऊन जर बोलला, संपतच आलो मी साहेब, हे जर कानात जाऊन बोलले,
तिकडं बघू नका, इकडं बघू नका. तिकडं बघितलं का अजून वाढतंय, परत परत वाढतंय.
तिकडं बघितलं की कळतं की तिकडं बघितलं की कळतं सरकारला कळतंय किंवा नाही, तिकडं बघितल्यावर कळत नाही, सरकारच्या कानात जात.
हा.
हा, तर आपल्याला खास विनंती आहे की तुम्ही उद्याचा दिवस चुकला तरी चालेल, पण तुम्ही दिल्लीला जावा आणि एवढं काम करून घ्या. म्हणजे महाराष्ट्र किती बावीस कारखाने, बावीस तेवीस कारखान्यांना, आणि तो जुना निर्णय आहे. धोरण एकदा ठरलं की सरकारने धोरण धोरण बदल हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि एकदा एकदा आपण महाराष्ट्रात आणि देशात मोदी साहेबांनाही आपण हे तुमच्या मार्फत सांगा की एक पॉलिसी ठरली की बाबा कान शेतकऱ्यांना कशी निर्यात आणि आयातीला काहीच अडवायचं नाही, तसं असेल तर मग जगातून सगळ्या गोष्टी इथे येतील. पण कांद्यासारख्या निर्यातीच्या बाबतीतला निर्णय, निर्यात बंदी करणं, शेतकऱ्याला भारतातल्या शेतकऱ्याला जेवढे पैसे मिळता येईल तेवढे मिळायला पाहिजेत. आणि मनमोहन सिंगांच्या सरकारने दोन हजार चार ते चौदा ही पॉलिसी टिकवली की शेतकऱ्यांना जेवढे ग्रामीण भागात पैसे जातील तेवढी आपली इकॉनॉमी बळकट होईल. आणि म्हणून माझी मुद्दामून ही विनंती आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर योजना आहे, आपल्याला चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये वीज मंडळाचे थकलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की नाही माहीत नाही मंत्री महोदय, पण चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये थकलेले आहेत, त्यातले तीस हजार कोटी मुद्दल व्याजच आहे, त्यामुळे ते व्याज दंडव्याज माफ केलं तरी पन्नास चोपन्न हजार कोटी रुपये हे वीज मंडळाचे मिळायचे आहेत. आणि त्यामुळं वीज मंडळ संकटात यायला लागलेलं आहे. वीज मंडळातले अधिकारी आपल्या <laughs> नोकऱ्या राहतील का जातील, पगार होईल का नाही ह्या संकटात आहेत, त्यामुळे त्याकडेही आपण लक्ष द्यावं.
चंद्रपूरच्या महाऔष्णिक वीज केंद्रात निविदा प्रक्रिया साहित्य खरेदीत झालेला भ्रष्टाचार आहे, आदिवासींच्या बाबतीतलं ते काही मुद्दे आहेत आणि रुग्णवाहिका खरेदीमध्ये फारच घोटाळा झालेला आहे. तुम्ही त्याचा तपास घ्या. तुम्ही विरोधी पक्षनेते होता, त्यामुळे तुमची तपासाची बुद्धी जागरूक असेल असा विश्वासानं मी हे सगळं बोलतोय. सरकारमध्ये तुम्ही बसलेला असला तरी ह्या रुग्णवाहिका खरेदी झालेला खरेदीमध्ये झालेला घोटाळा जो आहे तो जरा मोठा आहे, जरा साईज जास्त मोठी आहे. तुम्ही याची चौकशी करा आणि मला माहिती दोन दिवसात द्या, म्हणजे विधानसभेत त्या बाबतीत बोलता येईल आम्हाला. अध्यक्ष महोदय, राज्य उत्पादन शुल्क बाकीच्या सगळ्या भ्रष्टाचाराचा आम्ही या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, मी जास्त वेळ घेत नाही. पण सातारा जिल्ह्यात झाडाणी तालुका महाबळेश्वर गावात उच्च पदस्थ शासकीय अधिकाऱ्यांसह तेरा जणांनी सहाशे चाळीस एकर जमिनी खरेदी केलेला गैरव्यवहार याकडेही सरकारने लक्ष देणं आवश्यक आहे. या सगळ्यात सगळ्यांच्या मध्ये आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, याची चौकशी सरकारने करावी. सातारा जिल्ह्यात खटाव तहसीलदार यांनी Mega Engineering and Infrastructure Limited Hyderabad या कंपनीला अवैध गौण खनिज उत्पन्न केल्याबद्दल एकशे पाच कोटी रुपयाचा दंड ठोठावला होता. प्रांतांनी पण तो दंड कायम ठेवला होता, परंतु तत्कालीन सातारा जिल्हाधिकारी यांनी एकशे पाच कोटीचा हा दंड सरसकट माफ केला. अध्यक्ष महोदय, या संदर्भात नमूद करण्यात येतं की दंड माफ करताना जिल्हाधिकारी सातारा यांनी शासनाच्या सर्व नियमांना पायदळी तुडवून हा दंड माफ केला आहे. या संदर्भात एक आसबे म्हणून अरुण आसबे नामक कार्यकर्ते यांनी विभागीय आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीवर विभागीय आयुक्तांनी कोणती कारवाई केलेली नाही, त्यामुळे ते आज एक जुलैपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे, या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी तात्काळ करून मेगा इंजिनिअरिंग या कंपनीकडून दंड वसूल करावा आणि ज्या कलेक्टरने आणि ज्या अधिकाऱ्यांनी या केलेला दंड रद्द केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कडक कारवाई करावी. एकशे पाच कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळं आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला बराच वेळ दिला. आपण या सरकारच्या समोर जे विषय आहेत त्यात सरकारला अपयश आलेलं आहे आणि सरकार या अपयशाने खडबडून जागं झालेलं आहे, जनतेनं कौल दिलेला आहे आणि म्हणून आता वारेमाप आश्वासनाची एक मोठी हे अतिवृष्टी चालू आहे महाराष्ट्रात आणि ह्या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत लोक जनता मतदान करणार आहे. ही अतिवृष्टी शेवटच्या दोन महिन्यासाठी आहे हेही जनतेला माहिती आहे आणि त्यामुळं लोकसभा निवडणुका कशा झाल्या मी आपल्याला माहिती आहे. पूर आला, महापूर, पैशाचा महापूर आला महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात एवढा महापूर कधी पैशाचा लोकसभेच्या निवडणुकीत पाहिला नव्हता, त्यामुळे प्रचंड महापूर आला. तरीही जे जनतेनं निकाल दिला तो निकाल हा अतिशय महाराष्ट्राच्या जनतेचा स्वाभिमान जागवणार आहे. त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो. यातून सरकारने शिकावं आणि खऱ्या घोषणा कराव्यात, खोट्या घोषणा करू नये, तेवढीच आमची सरकारला विनंती आहे.